नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नव्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यामध्ये असलेले एक सुंदर असे महादेवाचे मंदिर. आता shravan महिना देखील चालू आहे आणि खूप जण असं मंदिरांना भेट देतात. तर असं एक सुंदर आणि अपरिचित असे एक महादेवाचे मंदिर तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. याचं नाव आहे meruling. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण meruling मंदिर पाहणार आहोत. परंतु मेरुलिंगला येण्यासाठी तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे जर तुम्ही हायवेवरून आलात तर रायगाव मार्गे मोरगरला येऊन तुम्ही मेरुलिंगला येऊ शकता. हायवेवरून ते चौदा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जर सातारा बसस्टँडवरून तुम्ही केंजळच्या इथे येऊ शकता आणि केंजळवरून एक फाटा फुटतो, तेथून तुम्ही मेरुलिंगला जाऊ शकता. साताऱ्यापासून अंदाजे चोवीस किलोमीटर अंतरावर meruling आहे. यापुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे असं एक मंदिर लागतं आणि या मंदिराच्या समोरून येणारा रोड हा रायगाव मार्गे आहे. तर आपण आत्ता ज्या मार्गे आलो आहोत तो रोड आहे सातारा मेढा मार्गावरून आलेला रोड आणि या फाट्यावरून आपल्याला आता वर जायचं आहे. तर रस्ता तुम्ही पाहू शकता, थोडासा बारका रस्ता आहे, परंतु एक गाडी सफिशियंट इझी जाऊ शकते आणि गाडी ही वरपर्यंत मंदिराजवळ जाते. जातानाचा हा रस्ता दाखवायचं कारण म्हणजे खूप सुंदर असा निसर्ग इथे पाहायला मिळतो, परंतु रस्ता देखील थोडासा धोकादायक आहे. उजव्या बाजूला कोणतेही संरक्षण भिंत किंवा काहीही सपोर्ट नसल्याने तुम्ही इथे गाडी खूप सावकाश चालवा अशी विनंती. इथे जाताना आम्हाला या झाडावर काही माकडं देखील दिसून आले. खूप सुंदर असं वातावरण झालं होतं आणि अशाच वातावरणात आपण आलो आहोत मेरुलिंगवर. आणि मेरुलिंगवर आल्यानंतर इथे तुम्ही आलेले पाहू शकता, एक तुम्हाला गोमुख दिसत आहे आणि हे जुन्या काळातील स्ट्रक्चर दिसत आहे. तर चला आता आपण ते वरून पाहूया. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे म्हटले जाते आणि ते जुन्या काळातील वास्तू देखील आपल्याला दिसून येत आहे. तर चला आता आपण जरा वर जाऊन पाहूया. वर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला जुन्या काळातील छोटीशी विहीर दिसून येत आहे. यामध्ये पाणी देखील दिसून येत आहे व तसेच हे खांब असलेले स्ट्रक्चर दिसून येत आहे. याच्या आतमध्ये छोटे छोटे मंदिर आहेत, तर ते मंदिर देखील आता आपण पाहणार आहोत. आणि समोर चालत जात असताना इथे तुम्हाला आत्ताच्या काळात स्लॅब केलेला दिसून आहे, पण जुन्या काळात इथे खूप भली मोठी अशी पाण्याची टाकी होती आणि अजून देखील आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे आणि वेगवेगळी छोटीशी असे मंदिरे इथे तयार केलेले आहेत.
खूप छान असे हे दगडामध्ये छोटे छोटे मंदिर येथे तयार केलेले दिसून येत आहेत. तसेच पुढे गेल्यानंतर अजून छोटे मंदिर येथे पाहायला पाहायला मिळत आहेत. येथे तुम्ही पाहू शकता छोटीशी shivling येथे पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे हे जुन्या काळातील वास्तू येथे पाहायला मिळते. तसेच समोरील बाजून काही पायऱ्या देखील आहेत. त्या पायऱ्या चढून आपण पुढे मंदिरामध्ये जाऊ शकतो. आता मी पावसाळ्याच्या सीझनमध्ये आलो होतो आणि हा काय धुकं आहे, भरपूर सारं या धुक्यांनी वेढलेलं असं हे मंदिर तुम्हाला पावसाळ्यामध्ये पाहायला मिळेल. येथे आल्यानंतर हा समोरच एक कमानी दिसते. येथून मेरुलिंगला गावात जाण्यासाठी रस्ता आहे. तर हे मेरुलिंगचं भव्य असं मंदिर आहे. भली मोठी अशी तटबंदी येथे पाहायला मिळते. लांबून पाहिल्यानंतर हा जणू काही छोटासा किल्ला आहे की काय असा भास होतो. अशा प्रकारे जी तटबंदी वगैरे केलेली आहे. आणि हे आता प्रवेशद्वार. तर चला आता आपण हे प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जाऊया आणि मंदिर पाहूया. थोड्याशा पायऱ्या आता चढत वर जाऊया आणि हा जणू काही किल्ल्याचा दरवाजा असल्यासारखा सुंदर असा हा दगडी दरवाजा प्रवेशद्वार इथे केलेला आहे. प्रवेशद्वारच्या उजव्या बाजूला बजरंग बलीच्या डोक्यावर पाय ठेवलेला गण गणपती बाप्पा इथे तुम्हाला दिसून येत आहेत. तसेच खूप सुंदर अशा प्रकारे दगडी बांधकामात बांधलेले हे दरवाजे इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. दरवाजावर पाहिल्यावर तुम्हाला सुंदर आकारात कोरलेले दगडी फुले इथे तुम्हाला दिसून येतील. तसेच आतमध्ये ही थोडीशी मोकळी जागा व उजव्या बाजूला पाहिल्यावर देखील इथे एक फूल आणि दरवाजा अडकवण्याचे हे ठिकाण, असं हे जुन्या काळातील प्रवेशद्वार येथे तुम्हाला दिसून येते. तर प्रवेशद्वारमधून आत आल्यानंतर सुंदर असे हे मेरुलिंगचे मंदिर आपल्या नजरेस पडते. खूप भले मोठे असे हे मंदिर आणि आसपासचा भरपूर असा मोठा परिसर इथे आपल्याला पाहायला मिळतो. तर आता आपण या प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर हे समोरच एक मंदिर दिसतं आणि मंदिराच्या समोरच आपल्याला नंदी दिसून येतो. आणि आत्ताच्या काळात येथे नंदी मंडप तयार करायचे चालू आहे, परंतु हा नंदी खूप जुन्या काळातील आहे. असं हे नंदी आणि नंदी मंडप पाहिल्यानंतर समोरच आपल्याला आता मंदिर दिसत आहे. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर हा पहिला गाभारा आहे. असे तीन गाभारे मंदिराला आहेत. पहिल्या गाभाऱ्यात तुम्हाला देवांच्या छानशा मूर्त्या दिसतात आणि हे सुंदर असं प्रवेशद्वार. तर आता आपण मंदिराच्या मधल्या व दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये आलो आहोत व या दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये Meruling देवाची पालखी इथे तुम्हाला दिसून येत आहे. लाकडी छान सुंदर अशी इथे पालखी इथे ठेवलेली आहे. तसेच विविध वस्तू देखील इथे ठेवलेल्या दिसून येत आहेत आणि एक भली मोठी अशी इथे घंटा देखील ठेवलेली आपल्याला दिसून येत आहे. काही वाद्य ठेवलेले दिसून येत आहेत. असे हे दुसरे गाभारा आणि हा गाभारा पाहिल्यानंतर आता आपण मुख्य गाभाऱ्यात जाऊया. मुख्य गाभाऱ्यात जाताना तुम्ही वर पाहू शकता हत्ती आणि देवीची छानशी मूर्ती इथे पाहायला मिळते. आणि आता आपण या मुख्य गाभाऱ्यात निघालो आहोत आणि मुख्य गाभाऱ्यात आतमध्ये गेल्यानंतर सुंदर असे लाइटिंग वगैरे इथे लावलेले दिसून येत आहे. तर चौकोनी आकारातील महादेवाची पिंड इथे आपल्याला दिसून येत आहे. चौकोनी आकारातील सुंदर अशी ही पिंड आणि मेरुलिंगची ही मूर्ती इथे आपल्याला दिसून येत आहे. या मेरुलिंगचं दर्शन घेण्यासाठी shravan महिन्यात अक्षरशः जत्रा भरते, इतकी गर्दी येथे असते. तुम्ही पाहू शकता मेरुलिंगची मूर्ती, शेजारी देवीची मूर्ती आणि ही पिंड, असं संपूर्ण तुम्ही आतला परिसर पाहू शकता. अगदी मन प्रसन्न करणारं असं हे वातावरण होतं आणि देवाला पाया पडून आता आपण बाहेरचा परिसर देखील पाहूया. इथं बाहेर आल्यानंतर तुम्हाला छान अशी दगडी वृंदावन पाहायला मिळते. तसेच हा एक स्तंभ येथे पाहायला मिळतो. हा स्तंभ कशासाठी असावा हे जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये कृपया नक्की सांगा. अशा प्रकारचाच दोन स्तंभ इथे आहेत. हा एक आणि पलीकडच्या बाजूला हा एक प्रकारचा स्तंभ इथे लावलेला दिसून येतो. असे हे दोन स्तंभ इथे तुम्हाला पाहायला मिळतात. हे स्तंभ पाहिल्यानंतर तुम्ही पाहू शकता आसपासचा सुंदर असा हा परिसर, पावसाळ्यामुळे हिरवाईने नटलेला असा हा परिसर इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. भरपूर असं धुकं देखील इथे असतं, भरपूर असा पाऊस देखील इथे पडतो आणि या पावसातच फिरण्याची खरी मजा आहे. आता आपण या मार्गे आलो होतो. इथे गाड्या तुम्ही पार्क करू शकता आणि इथून चालत येऊन या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये येऊन तुम्ही मंदिरात येऊ शकता. तसेच मंदिराचा परिसर पाहताना अजून एक इथे छोटंसं मंदिर आपल्याला दिसलं आणि हे गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं मंदिर होतं आणि यातील सगळ्या मूर्त्या या दगडात कोरलेल्या खूप जुन्या काळातील अशा या मूर्त्या इथे पाहायला मिळतात. पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप भला मोठा असा दीपस्तंभ देखील इथे आपल्याला पाहायला मिळतो.
असंच या तटबंदीवरून चालत असताना येथे जुन्या काळातील काही वस्तू देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. जसे की येथे तुम्ही पाहू शकता हे दोन खांब दिसत आहेत. जुन्या काळात येथे पडलेल्या अवस्थेत हे छोटेसे दोन खांब आहेत. एक चक्र देखील येथे दिसून येत आहे. तसेच येथे छोटे छोटे भरपूर असे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. जसे की एक महादेवाचं मंदिर तुम्ही पाहू शकता आणि ह्याच्या आतमध्ये असणारी ही पिंड तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराच्याच डाव्या बाजूला येथे तुम्ही कुलस्वामिनी आदिशक्ती आई रामवरदायिनी मातेचे मंदिर पाहू शकता. हे मंदिर देखील आहे आणि हे meruling gav खूप स्वच्छ सुंदर असं छोटंसं गाव येथे तुम्हाला पाहायला मिळतं. आणि हा गावामध्ये येण्याचा रस्ता आणि या गावाला लागूनच हे एक दुसरं प्रवेशद्वार आहे. आपण एका प्रवेशद्वारमधून आलो, त्याच्या समोरील बाजूस हे दुसरं प्रवेशद्वार येथे पाहायला मिळतं. हे प्रवेशद्वार देखील तुम्ही पाहू शकता, दगडी प्रवेशद्वार आणि अजूनही चांगल्या परिस्थितीमध्ये असलेले हे प्रवेशद्वार आहे. छान दगडात बांधलेले हे प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारला लागूनच ही भली मोठी अशी तटबंदी आहे आणि या तटबंदीमध्ये छोटी छोटी मंदिरं देखील पाहायला मिळतात. एका बाजूला आपल्याला असे दरवाजे दिसले तर हे दरवाजे नक्की काय आहे, आतमध्ये काय आहे हे पाहण्यासाठी मी थोडं आतमध्ये गेलो. आतमध्ये पाहिले असता येथे तुम्ही पाहू शकता मोकळी रूम तुम्हाला पाहायला मिळते. जुन्या काळात इथे राहण्यासाठी बसण्यासाठी याचा वापर केला जात असे. अशी ही रूम पाहिल्यानंतर तुम्ही पाहू शकता meruling मेरुलिंगचे हे मंदिर आणि सुंदर असे मंदिर पाहिल्यानंतर मंदिराच्याच मागच्या बाजूला अजून काही मंदिर आहेत छोटी छोटी, ते देखील आपण पाहणार आहोत. पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या दगडांवर कोरलेले कलाकृती येथे तुम्हाला पाहायला मिळेल. जसे की हा हात आहे, तसेच येथे नाग कोरलेला दिसून येत आहे, दोन नंदी बैल इथे दिसून येत आहेत आणि समोर आहे गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आणि छोटंसं मंदिर. हे पांडवकालीन मंदिर आहे, खूप जुन्या काळातील. येथे तुम्ही पाहू शकता घोडा, घोड्याच्या वर कोणीतरी बसलेला आहे आणि शिपाई अशा प्रकारे कोरलेली ही कलाकृती येथे तुम्हाला पाहायला मिळते. याच्याच पलीकडे गेल्यानंतर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचे एक सुंदर असे मंदिर देखील येथे पाहायला मिळते. तसेच त्याच्या बाजूला संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या मूर्ती देखील येथे पाहायला मिळतात. हे मंदिर पाहिल्यानंतर अजून देखील काही मंदिर आहेत, ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करूया.
हे मंदिर पाहत असतानाच मागच्या बाजूने meruling काही असे प्रकारे दिसत आहे. खूप जुन्या काळातील आणि पांडवकालीन असलेले हे meruling मंदिर आणि या मंदिराच्या पाठीमागे पुढे आल्यानंतर केदारेश्वराचे मंदिर येथे छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळते. तसेच तुम्ही पाहू शकता खूप भली मोठी अशी भिंत ही तटबंदी आहे आणि या तटबंदीमध्ये छोटे छोटे मंदिरं देखील केले आहेत. जुन्या काळात देवळ्या केल्या जायच्या, तशा देवळ्या असलेले हे छोटेसे मंदिर येथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आता आपण बघूया. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे देवीची मूर्ती दिसत आहे आणि एक shivling येथे दिसत आहे. तसेच उजव्या बाजूला देखील एक shivling आणि एक देवाची मूर्ती येथे दिसून येत आहे. अशा प्रकारे हे छोटे छोटे मंदिरे देखील येथे तुम्हाला पाहायला मिळतील. मेरुलिंगचे हे मुख्य प्रवेशद्वार आणि मुख्य प्रवेशद्वाराला लागून एक पायवाट दिसली, तर चला आता आपण या पायवाटेने वर जाऊया आणि वर गेल्यानंतर काय पाहण्यासारखं आहे ते पाहूया. अगदी छोटीशी पायवाट आहे, एकच माणूस जाऊ शकतो अशी. आणि ही पायवाट वर चढून आल्यानंतर आता आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या वर उभे आहोत आणि इथे आल्यानंतर देखील दगडी बांधकाम असलेले हे सुंदर अशा कलाकृती इथे तुम्हाला पाहायला मिळतात व एवढ्या उंचीवरून meruling पाहण्याचा अनुभव काही वेगळाच आहे. आणि हा जो परिसर तुम्ही पाहत आहात हा परिसर आत्ता इतका मोकळा दिसत आहे, परंतु shravani सोमवारमध्ये येथे अक्षरशः जत्रा भरल्यासारखी गर्दी असते. इतकं सुंदर असं हे मंदिर, आसपासचा परिसर आहे. तसेच या मंदिराच्या मागच्या बाजूला तुम्हाला ही जे डोंगर दिसत आहे तर हे meruling पठार आहे. या पठारावर देखील तुम्ही जाऊ शकता. कधी तुम्ही आला तर इथे नक्की भेट द्या. खूप सपाट आणि खूप भले मोठे असं हे meruling पठार, इथे देखील तुम्ही जाऊ शकता. तर अशा प्रकारे सुंदर अशा या महादेवाच्या मंदिराला आपण भेट दिली व याची संपूर्ण माहिती घेतली आणि संपूर्ण आसपासचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न केला. हे सगळं पाहून मी एकच म्हणेल की एकदा तरी या मंदिराला नक्की भेट द्या. असं हे सुंदर मंदिर. अशा प्रकारे महादेवाचे दर्शन घेऊन आता आपण परतीच्या मार्गाला जाऊयात. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा मेरुलिंगला नक्की भेट द्या. तर जाताना तुम्ही पाहू शकता, जाताना एक छोटंसं मंदिर देखील लागतं. मी तिथं थांबलो नाही, परंतु तुम्ही इथे थांबून दर्शन घेऊ शकता. असं हे सुंदर परिसर, छोटासा रस्ता आहे. जाताना येताना देखील तुम्ही अगदी काळजी घेऊन इथे गाडी चालवा.
तसेच येताना तुम्हाला हा एक गोल असा टर्निंग पॉईंट दिसत आहे आणि या पॉईंटवरूनच तुम्हाला येथे अजून एक सेल्फी पॉईंट म्हणता येईल किंवा एक एक फोटो काढण्यासाठी असा छोटासा पॉईंट इथे तयार केलेला आहे. पायऱ्या वगैरे, पण त्याच्या साईडलाही संरक्षणासाठी असं काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही अगदी शिस्तीत जाऊन तिथे फोटो वगैरे काढून या आणि इथे एकदा नक्की भेट द्या. तर मित्रांनो, ही मेरुलिंगची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.